आपल्याला माहितीये लाडकी बहीण योजनेसारखी योजना आमच्या बहिणींच्या सन्मानाची योजना ही मदतीची योजना नाही आहे मातृशक्तीने बहिणींनी इतके वर्ष या ठिकाणी संघर्ष केला आणि आज आपल्या पाया उभ्या राहत आहेत त्या बहिणींचा सन्मान करण्याकरता लाडकी बहीण योजना आपण आणली आणि जवळपास साडेतीन कोटी महिलांना थेट त्यांच्या खात्यामध्ये महिन्याला पंधराशे रुपये देण्याचं काम आपलं सरकार या ठिकाणी करणार आहे हे किती नाटकी लोक आहेत बघा लबाड आहेत लबाड सभागृहात सांगतात आम्ही योजना बंद करू सभागृहात सांगतात ही चालू शकणार नाही सभागृहात सांगतात ही खोटी योजना आहे आणि गावामध्ये सगळ्यात पहिलं पोस्टर यांचंच आणि हेच लाडकी बहीण योजना आणि खाली स्वतःच पोस्टर लावून फिरतात हा कोर्टात पण चालले योजनेच्या विरुद्ध कोर्टातही चालले आणि पोस्टर मात्र स्वतःच लावतात पण मी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे अरे तुम्ही सांगा ना आपली योजना आहे आपल्या सरकारची योजना आहे आपली मशिनरी जमिनीवर उतरली पाहिजे आणि आपण आमच्या माता भगिनींना मदत करून त्यांचे फॉर्म भरून घेतले पाहिजेत एक गोष्ट लक्षात ठेवा हे जे काही महाविकास आघाडीचे लोक आहेत यांनी एक स्ट्रॅटजी ठरवली आहे त्यांची स्ट्रॅटजी काय आहे ते लोक महिलांचे फॉर्म भरून घेणार आहेत आणि फॉर्मच सबमिट करणार नाही आहेत आणि मग त्या महिलांच्या मनामध्ये कुठेतरी सरकारच्या विरुद्ध रोष तयार करायचा की बघा तुमचा फॉर्म भरला होता पण सरकारने तुम्हाला पैसे दिले नाहीत त्यामुळे महिलांनाही सांगा हे जे लबाड या ठिकाणी तुमच्याकडे येऊन फॉर्म भरून घेत आहेत हे तुमचा फॉर्म सरकारकडे सादरच करणार नाही आहेत त्यामुळे उद्या जर तुम्हाला त्या ठिकाणी पैसे मिळाले नाहीत तर दोष आम्हाला देऊ नका चुकीच्या पद्धतीनं जे लोक ऑफिशियल फॉर्म नाही आहेत यांनी स्वतः छापलेले फॉर्म आहेत त्या फॉर्म वर सह्या घेऊन राहिले आहेत आणि एक प्रकारे ही योजना कशी फसेल हा प्रयत्न यांचा चाललेला आहे